कसा बांधला गेला?
गणरायाच्या विसर्जनासाठी या महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आमचे मुख्यमंत्री आजचे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो अर्जुन भाऊ खोतकर जालना शहराचे आमदार यांनी जो गणपती विसर्जनासाठी आणि छठ पूजेसाठी जो घाट बांधला, ते अभिनंदन करावं. मराठवाड्यातलं नंबर एकचं जालना शहरात, राज्यात असेल पण मी मराठवाड्यात तरी सांगतो, अर्जुन भाऊ खोतकर यांच्यासारखं जे शहराचं नेतृत्व आहे ते त्यांचं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. एवढं सुंदर घाट, उद्या छठ पूजा आहे, कारण की यूपी बिहारचे लोक स्विंग आहे, अजून खूप दुर्गा महोत्सव आहे, अशा सगळ्या याच्यासाठी छानसं बांधण्याचं काम आदरणीय अर्जुन भाऊ खोतकर यांनी केलं आणि महानगरपालिकांनी केलं. मी मनापासून बदनापूर अंबड विधानसभेचा आमदार आणि जालना जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी अभिनंदन करण्यासाठी ह्या स्वतः इथं पाहणी करायला आलो आणि मला आनंद वाटला. आणि मी बऱ्याच गणपतीच्या गणेश भक्तांना विचारलं की बा तुम्हाला काय वाटतं? त्या लोकांनी सांगितलं, शहराचं विकासाच्या मध्ये अजून एक भर पडली की गणरायाच्या विसर्जनाची असेल, छट पूजेची असेल, दुर्गा महोत्सवची असेल, ती पडली. म्हणून अर्जुन भाऊचं मनापासून अभिनंदन करतो आणि गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो, लवकरच
Thank you. दोघालाही, दोघालाही मंत्री, दोघालाही मंत्री.
राज्याच्या नेतृत्वामध्ये पुढे जाऊन दे, एवढीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. मंगळमूर्ती, एक लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.